जय आदिवासी मित्रमंडळी, जय जोहार. आणि आज नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत आहे. आता चालना मै धुळे, तर आपली ड्युटी सिव्हिलला, तर आता तटे जाई राहणार. तर तुम्हाला देखाडू सिव्हिलना इलाका केवढा आणि कोणती ठिकाण ती. तर आता आठली निघू पटकन धुळे, आठनी एस टी ती मग निघू आठली पटकन. तर चला बरं धुळे. तरी मित्रमंडळी, मी तयारी करीशन रेडी हो आणि आता आठ एस टीनी वाट देखू, एस टीवर चालणार धुळे. तरी मित्रमंडळी, मी पोचना आता पिंपळनेर आणि पिंपळनेरना बस स्टँड चेंज होई गया. तर आता काम चालू, त्यामुळे अंग सामो सामोडा रस्ताला आता बस स्टँड. तर हव देखा बस स्टँड पुलनी इकडनी बाजूला सामोडा रस्ता. तर आता चला मित्रमंडळी, आपली बस लागी जायला. तरी आपली बस ही गई, आता बसू. तरी मित्रमंडळी, पिंपळनेरनी निघणार आता आणि आता साक्री जायला नाव. तरी मित्रमंडळी, खूप वेळेनंतर आता पोचणार साक्री. तरी खूप वेळेनंतर मित्रमंडळी पोचणार साक्री आणि साक्रीला सुद्धा आता कॉन्क्रिटिंग चालू काम बस स्टँडना, तर साईडला आठ सुद्धा. तरी मित्रमंडळी, साक्रीला एस टी बस घ्यावं आणि आता चालणार धुळे. तरी मित्रमंडळी, मी पोची घ्याव सिव्हिल हॉस्पिटलला धुळेला. आणि अवंग देखा, अवंग सिव्हिल हॉस्पिटल, अव सिव्हिल हॉस्पिटल. तर मग आता पोची जायला आता, तर आता जाऊ मजार. आणि सिव्हिल हॉस्पिटल देखशान तर इथला मोकळा मैदान मग पुरा भारी वाट मस्त अठ. अहो देखा, एकदम बेस्ट वाट आणि एकदम मोकळा मैदान आहे डायरेक्ट अठ. आणि इकडं हायवे रस्ता समोरच. तर आमना पेशंट ओके होई जायला तर त्याला चहा प्यायला लावलं तर आठ चहा आणि दुकानावर. आता ओके वय घ्या, एकदम ओके ना. हां, लाईक करा, शेअर करा त्याला, हां, आणि सबस्क्राईब करा सांग.
मी
अरे कहना क्या चाहते हो?
सा- सांग पटकन, बोलता येईल नाही. सबस्क्राईब करा दादाला चॅनलला.
दादा चॅनलला सबस्क्राईब करा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
Thank you. तरी मित्रमंडळी, मग आमनी बहिणीची घरी घ्याऊ आमनी बबली आणि तेचनी घर आंघोळ पांघोळ करायसाठी. तरी अहो गेट आणि त्या आठ राहता. तरी तेच ना आठ रूम. तर आता आपली रूममध्ये जाऊ मस्तपैकी. देखाव तेच ना रूम आठ राहता ते मस्तपैकी. इकडं साईडला इकडं साईडला टी व्ही वगैरे. आता आपी मजार जाऊ. बाबू अंग जाईल वाट तोंड तरी राहिला सकाळ मग आणि मग बनव आंघोळ करायला. आणि इकडं आमनी बबली चहा थै राहिनी. तरी अठ मस्त तेच ना फ्रीज ब्रीज आणि किचन तेच ना. तरी मित्रमंडळी, मानी बी आंघोळ वगैरे होई गई आणि आता मी बी जावा आणि तयारी मग कवना येलो. तरी यंग वर एक मजला अजून वर रूमत. तर वर इसनी इकडे एक रूम.
अवठ आमना सनी अभ्यास वगैरे करी या देखा पुस्तकं पडेल ते ना. आणि इकडे जाशाल तर मग इकडे एक रूम बेडरूम, अट झोपाला वर बी. आंघोळ नाही केली? अ केव्हा करणार? <laughs> नाही रे, शाळेत केव्हा जाणार आंघोळ करून? नाही रे. आता किती वाजता शाळेत जाणार तू? हं नाही रे, हं बाबू किती वाजता जाणार? एकदम ओके. आता चहा पिणार आम्ही दोघं, माझी पण चहा आहे आणि त्याची पण चहा आहे. तरी मला बी चहा आणि बिस्किट भेटणार. आता न- मस्त नाश्ता करलो चहा आणि बिस्किट ना. तरी आमना सनीने बी तयारी होई गई आणि आता तो मला सोडायला येणार आहे. आता तो तो बी नाश्ता करले खिचडी ना. आणि बाबूला खोकला येतो, मी व्हिडिओ काढतो म्हणून. तर मित्रमंडळी चला सकाळ मग नाश्ता करीले आता. तरी मित्रमंडळी अंग वगैरे होई जाईल आणि आता चहा पाणी होई गया, नाश्ता होई गया आणि आता चालणार मग. तर बाबू बाय बाय. तर आता चालला मग सिव्हिलला बाहेर सोडायला येऊन वन आता. बाय बाबू. तर चला सनी बी कवना वाट देखील ना, गाडी रेडी. तरी आता पोची घ्याव सिव्हिल मग. चालेल बरं, ओके बाय. तर आता सनी मला सोडीस नाही चालणार, आता त्याला कॉलेजला जाणार परत. तरी मित्रमंडळी हो देखा सिव्हिल हॉस्पिटलना मेन गेट. तरी मित्रमंडळी बस स्टँडवरनी सिव्हिलला येणार आहे ना, तर भरपूर रिक्षा आता येवा जावाला. दवाखाना मग एस बी आय ना ए टी एम बी अडचण राहिली तर ए टी एमवर पैसा काढू शकजं. तरी मित्रमंडळी अठ जेवणनी जर गरज पडली तर अठ पेशंटला एक डबा भेट. आणि बाहेर सकासला आठ वाजता एक खिचडीवाला आणि एक पोहेवाला आहे दान करणारा, त्या दी जाता. आणि मित्रमंडळी साईडला घ्याव का शिवभोजन भेट वर वर चढीसनी कुणाला विचारू शकतास दहा रुपयामध्ये शिवभोजन. तरी शिवभोजन मग दोन चपात्या, भात आणि भाजी आणि वरण अशा भेटता, चार आयटम. तरी मित्रमंडळी आमना पेशंटनी सुट्टी होई जाईल. तरी आता आम्ही घर चालणार आणि आता पोचणार आम्ही साक्री मग. दुपारना साडेतीन वाजनात आणि आता साक्री बस स्टँडला उतरेलो आहे. तरी मित्रमंडळी संध्याकाळना सहा वाजनात आणि आता आम्ही धुळेनी पोची घ्याव घर. जर तुम्हाला ब्लॉग आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आठच ब्लॉग थांबवू, भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.